श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरू करते. तर मैत्रिणींनो, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे आषाढी अमावस्या, दर्शा अमावस्या ज्याला म्हणतात. त्यासोबतच या दिवशी आपल्याला दीप अमावस्या सुद्धा साजरी करायची आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा योगायोग म्हणजे गुरुपुष्यामृत योग आहे. तर जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तर त्यावेळेस आपण त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो. तर ह्या योगाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण कुठल्याही कार्याची जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर हा मुहूर्त खूप शुभ मानला जातो. तर गुरुपुष्य अमृत योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी आपण कुठल्याही कार्याला सुरुवात करू शकतो. कारण या दिवशी जर आपण एखादा व्यवसाय टाकला तर तो व्यवसाय कधीही लयाला जात नाही, तर उत्तरोत्तर याच्यामध्ये प्रगतीच होत असते. त्यामुळं या योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं खूप महत्त्वाची कामं जी आहेत ती आपण ह्या योगावरती किंवा या दिवशी करण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा ह्या दिवशी आपण सोने खरेदी, चांदी खरेदी या सुद्धा गोष्टी किंवा मोठ्या मोठी मोठी जी कामं आहेत, प्लॉटची, घराची खरेदी या सगळ्या गोष्टीसाठी हा शुभ मुहूर्त मानला जातो. तर ह्या शुभ मुहूर्तावर एक केंद्राप्रमाणे आपण कुठल्या सेवा करावयाच्या आहेत किंवा गुरुपुष्य अमृत योग ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला घरामध्ये कुठले असे उपाय करायचे आहेत की ज्यामुळं आपली लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहते. त्यासोबतच म्हणजे ग आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण राहतं, त्यासाठी कोणते छोटे मोठे उपाय आहेत जे स्त्रियांनी करावयाचे आहेत बद्दलची माहिती मी आज घेऊन आलेली आहे. जी मला माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे, कारण हे उपाय किंवा ह्या सेवा ज्या मी करते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा करावं म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा ह्याला असं वेगळं असं महत्त्व आहे, कारण ह्या योगावरती किंवा ह्या मुहूर्तावरती म्हणजे विशिष्ट आजारांवरती औषध औषध देणं किंवा औषध तयार करणं या सुद्धा गोष्टी आयुर्वेदामध्ये केल्या जातात. आता जे आयुर्वेदिक म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर वगैरे असतील तर त्यांना याबद्दल डिटेल माहिती आहेच, पण मला थोडीफार जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे की क म्हणजे या मुहूर्तावर जे औषध आपण घेतो तर ते आपल्याला लागू होत असं म्हणतात. तर असो, चला तर आपण आता पहिले सेवा आणि उपायांबद्दल बोलूयात. तर पहिल्यांदा मी तुम्हाला म्हणजे आपण काय उपाय करावयाचे आहेत या दिवशी याबद्दल सांगते आणि त्यानंतर मग म्हणजे केंद्रात आपल्याला कुठल्या सेवा सांगितल्या जातात की आपण ह्या मुहूर्तावर केल्यानंतर त्या सेवा फलित होतात, तर त्या सेवेबद्दल पण बोलूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या अंगणामध्ये थोडंसं हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. आता आपण अपार्टमेंटमध्ये राहतो तर अशा वेळेस आपण सडा वगैरे काही टाकत नाही, तर त्यावेळेस फक्त हळदीचं पाणी करून थोडंसं आपल्याला शिंपडून म्हणजे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं आपण हळदीचं लेपन करतो, थोडंसं गोमूत्र आणि हळद घेऊन उंबरवठ्यावरती जसं दररोज हळदीचं लेपन करतो तसंच या दिवशी सुद्धा आपल्याला करावयाचं आहे. जे नियमित करतात त्यांच्यासाठी हे काही वेगळं नाही, परंतु जे कधी करत नाहीत त्यांनी अशा काही मुहूर्तावर किंवा गुरुवारी वगैरे अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी तरी करायला हवं. तर हा गुरुपुष्यामृत योग खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळं आवर्जून सगळ्या स्त्रियांनी सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबरवठ्यावरती गोमूत्र टाकून थोडीशी हळद घेऊन त्याचं लेपन हे आपल्याला उंबरवठ्यावरती करायचं आहे. त्यासोबतच आपलं दार सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या दारावरती जर स्वास्तिक असेल ते सगळं स्वच्छ करून घेतल्यानंतर परत नवीन तुम्ही हळदीनी किंवा हळद कुंकू मिक्स करून किंवा कुंकानी, म्हणजे आता तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या दारावरती स्वस्तिक बनवतो त्या पद्धतीने तुम्ही दारावरती स्वस्तिक बनवून घ्यायचे. कारण मी तर हळदी आणि कुंकू हे दोन्ही मिक्स करून स्वस्तिक बनवते. मग तुम्ही कोणी कमळाचं फूल बनवत असेल, कोणी ओम काढत असेल किंवा कोणी स्वस्तिक काढत असेल, आता तुम्ही जे काही शुभचिन्ह आपल्या दारावरती काढतो तर ते ह्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग रीतसर उंबरवठ्याचं आणि त्या दरवाजाचं स्वास्तिकचं आपण पूजन करून घ्यायचंय. आणि ते पूजन झाल्यानंतर जेव्हा आपण किचनमध्ये येतो तर किचनमध्ये आल्यानंतर आपल्या किचन ओट्याच्या वरची जी भिंत आहे, मग आता तिथं टाईल्स असो अथवा नसो, तर त्या भिंतीवर शुद्ध तुपामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला तिथं सुद्धा एक स्वास्तिक काढून घ्यायचंय. तर इथलं स्वास्तिक आपल्याला आवर्जून हळदीचंच काढायचंय. नंतर तुम्ही कुंकू वाहू शकता, परंतु हळदीचं स्वास्तिक काढायचं आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि आपल्याला अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचंय, म्हणून आपल्याला तिथं स्वस्तिक काढून तिथं पूजन करून घ्यायचंय. त्यानंतर मग आपल्याला गॅसचं सुद्धा पूजन करून घ्यायचंय. असं आपण रेग्युलरली गॅसचं पूजन करतो, फक्त हळद कुंकू वाहतो किंवा साखर थोडीशी ठेवतो, या पद्धतीनंच पूजन करतो. परंतु गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपल्याला गॅसचं विधिवत पूजन करून घ्यायचंय. विधिवत म्हणजे तुम्हाला धूपदीप लावायचं आहे, हळदी कुंकू वाहायचंय, हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून फूल वाहून आणि धूप ओवाळून या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित गॅसचं सुद्धा पूजन करून घ्यायचंय. हा हे साधे सोपेच उपाय आहेत, परंतु म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी किंवा आपण ज्या गॅसवरती दररोजचा आपला आहार बनवतो तर त्याचं सुद्धा आपल्याकडून पूजन व्हावं, अन्नपूर्णा देवीचं पूजन व्हावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये बरकत राहील. यासाठी या योगावरती आपल्याला आवर्जून म्हणजे नेहमीच करायला हवं, परंतु नेहमी जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अशा काही योगावरती अशा काही महत्त्वाच्या दिवसांचं औचित्य साधून तुम्ही हे पूजन करू शकता. त्यानंतर धूप दाखवल्यानंतर एक शुद्ध तुपाच्या म्हणजे गाईच्या तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि तो दिवा आपल्या गॅसला किंवा आपण जे स्वास्तिक काढलेलं आहे भिंतीवरती त्याला ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीचं सुद्धा पूजन करून घ्यायचंय. आणि त्यानंतर आपण आपली दररोजची पूजा करतो त्यावेळेस आपली पूजा झाल्यानंतर मग आपल्याला ह्या दिवसाचं औचित्य साधून कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं तर मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. कुंकुमार्चन म्हणजे आपले जर कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक जर घरात असेल तर यापैकी कुठल्याही एका वस्तूवरती आपण कुंकुमार्चन करायचे. मग बऱ्याच जणांकडे टाक नसतो किंवा बऱ्याच जणांकडं म्हणजे कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसते किंवा जर तुमच्याकडं ह्या कोणत्याही गोष्टी नसतील तर अशा वेळेस तुम्ही एक सुपारी वापरली तरीही चालतं, पण आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अतिउत्तम, मग तुम्ही ते श्रीयंत्रावरती करा. तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवरती करा किंवा कुलदेवीचा टाक फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा केलं तरी चालतं. मग ह्यावरती आपल्याला कुंकुमार्चन जेव्हा करायचंय तर काय म्हणायचंय, तर कुंकुमार्चन करताना आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करायचंय आणि त्यानंतर सूक्त म्हणत कुंकुमार्चन केल्यानंतर एक वेळेस आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय. कारण श्रीसूक्त आपण ही लक्ष्मीची सेवा झाली. आता लक्ष्मी आपल्या घरामध्ये जरी या सेवेने आकर्षित झाली तरी सुद्धा ती आपल्या घरातून काढता पाय घेऊ नये, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, कारण ती स्थिर आपल्या घरात राहावी यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करावी लागते. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा आहे त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे आपल्याला श्रीसूक्त सोबत विष्णू सहस्त्रनामावली म्हणून घ्यायचे. आणि जर विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही तीन वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पाठ करू शकता किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं मंडल करू शकता. आता जे कोणी तिरुपती बालाजीला जातात तर त्यांना व्यंकटेश स्तोत्राचं मंडल काय हे सांगितल्याबरोबर किंवा ऐकल्याबरोबर क्लिक झालंच असेल तर तुम्हाला पहिल्यांदा मी सांगते व्यंकटेश स्तोत्राचं मंडल कसं असतं ते. जेव्हा एकाच बैठकीमध्ये आपण एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतो तर त्याला एक मंडल असं म्हणतात. तर जर शक्य असेल तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं होत नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं मंडल करा आणि मंडल पण शक्य नसेल तर तुम्ही तीन वेळेस तरी कमीत कमी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. गुरुपुष्य अमृत योग साधून आपल्याला ह्या हे उपाय किंवा ह्या सेवा आपल्याला करावायच्या आहेत. तर आता बोलूयात आपण केंद्रामध्ये आपल्याला कुठल्या सेवा सांगतात किंवा केंद्रामध्ये जे दिंडोरी प्रणित आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तर त्या केंद्रामध्ये आपल्याला गुरुपुष्य अमृत योग सुरू झाल्यानंतर कोणत्या सेवा करायच्यात तर त्याबद्दल बोलूयात. कारण ह्या सगळ्या सेवा तुम्ही सकाळी जरी केलेल्या असल्या नाही तर शक्यतोपर्यंत ज्यावेळेस गुरुपुष्यामृत योग सुरू होतो त्यावेळेपासून तो योग जोपर्यंत आहे, जेवढा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये जर ह्या सेवा केल्या तर त्या निश्चितच चांगल्या प्रमाणे किंवा शंभर टक्के फलित होतात असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला त्या योगामध्ये ह्या सेवा करायच्यात. तर त्या सेवा कोणत्या आहेत आणि गुरुपुष्यामृत योग यावेळेस चार म्हणजे दुपारी चार चौवेचाळीस नंतर सुरू आहे, ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आहे. त्याच्यामुळे तुम्ही चारपासनं ते रात्री कधीही तुम्ही ह्या सेवा करू शकता. म्हणजे चोवीस तारखेच्या रात्री चोवीस तारखेला दुपारी चार वाजता जेव्हा चार चौवेचाळीसला हा योग सुरू होतोय, चार चौवेचाळीस पासून ते तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत म्हणजे पंचवीस तारखेच्या सूर्योदयापर्यंत तुम्ही या सेवा करू शकतो. तर त्या सेवा कोणत्या, तर तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे कुंकुमार्चन ही सेवा कशावरती करायची आहे. कुंकुमार्चन तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती करा, तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती करा, किंवा तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल किंवा यातलं काहीच नाही तर अशा वेळेस तुम्ही साधी एक सुपारी घ्या आणि त्या सुपारीवरती कुंकुमार्चन करा. आणि कुंकुमार्चन करताना तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचंय. जर तुम्हाला श्रीसूक्त म्हणणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही लक्ष्मी अष्टकम म्हणून कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. त्यानंतर मग तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय. त्यानंतर मग तुम्हाला वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचंय आणि सोळा वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र आणि त्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचंय. आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी महाराजांचा जप करायचा आहे. कारण आपण जेव्हा कुठल्याही सेवा करतो तर गुरुच्या आशीर्वादाने जर ह्या सेवा केल्या तर त्या लवकर फलित होतात. त्यामुळे आपल्याला महाराजांच्या अकरा माळी जप आपल्याला पूर्ण करायचा आहे. अकरा माळी जप झाल्यानंतर मग आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका वाचून घ्यायची आहे. तर गुरुचरित्र अवतरणिका म्हणजे काय, तर गुरुचरित्र ग्रंथाचा त्रेपन्नवा अध्याय म्हणजे गुरुचरित्र अवतरणिका, ज्यामध्ये पूर्ण गुरुचरित्राचा सारांश असतो. हे आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका वाचून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला गुरुपुष्यामृत योग सुरू होतो त्या कालावधीमध्ये आपल्याला ह्या करावयाच्या आहेत. ह्या सगळ्या सेवा जर गुरुपुष्यामृत योग चालू आहे त्या काळात जर केल्या तर निश्चितच आपल्याला हवी तशी लक्ष्मी प्राप्त होते आणि प्राप्त लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही. माता लक्ष्मी सुद्धा तिथं चंचल जरी असली तरी स्थिर स्वरूपामध्ये त्या घरामध्ये निवास करते. त्यामुळं माता लक्ष्मीच्या सेवेसोबत आपल्याला कुबेर मंत्राचं पठण किंवा विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण ह्या सेवा करायच्या, व्यंकटेश स्तोत्राचं पठण ही पण सेवा करावयाची आहे. जर तुम्हाला ह्या सेवा करणं शक्य नसेल किंवा तुम्हाला एका बैठकीत ह्या करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही घरामध्ये म्हणजे यूट्यूबवरती लावून दिलं तर ते श्रवण केलं तरीही चालतं. कारण विष्णू सहस्त्रनामावली शक्य असेल तर तुम्ही सोळा वेळेस विष्णू सहस्त्रनामावली दिवसभरामध्ये कधीही ऐका. फक्त गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यावरच नाही तर दिवसभरात तुम्ही सोळा वेळेस कधीही ऐकू शकता. मला म्हणणं शक्य नाही तर तुम्ही ते श्रवण करू शकता. आणि सोळा वेळेस जरी नाही झालं तर कमीत कमी फक्त एक वेळेस बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. या साध्या सोप्या सेवा आहेत आणि साधे साधे उपाय आहेत जे ग प्रत्येक गृहिणीने जर आपल्या घरामध्ये केले तर निश्चित आपल्या घरामध्ये अन्नपूर्णेचा वास असतो. अन्नपूर्णेचा वास असला म्हणजे निश्चितच आपल्या घरामध्ये आहे धान्यलक्ष्मी आहे, ती आपल्यावरती नित्य प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये नेहमी बरकत पाहायला भेटते किंवा म्हणजे धनधान्यांनी समृद्ध आपलं घर बनतं. त्यामुळं ह्या गुरुपुष्य अमृत योगाचं औचित्य साधून तुम्हाला अन्नपूर्णा देवीचंही पूजन करावायचं आहे, त्यासोबतच माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेऊ नये यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करावायची आहे. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण मला ती तुमच्याशी शेअर करणं महत्त्वाचं वाटलं. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.